नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कुळथाची आमटी किंवा कुळथाचा रस्सा म्हणतात तो बनवणार आहोत. आमच्याकडे कोकणात हा पावसाळ्यामध्ये सर्रास बनवला जातो. इथे मी एक वाटी कुळीत घेतलेले आहेत, हे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. आतमध्ये बी असतं ते बी काढून टाकायचं. हे बघा, बी आणि दगड वगैरे असतील तर ते काढून टाकायचे आणि निवडून हे कुळीत रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि त्याच्यानंतर जाळीमध्ये मी ठेवले, तुम्ही बांधून ठेवलात तरी चालेल. छान असे मोड काढून घ्यायचे, त्याला मस्त मोड आले पाहिजेत, मग आमटी छान होते. इथे मी एक कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं. तेलावर मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडली की वर हिंग घालायचा, कढीपत्ता घालायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे मोड आलेले कुळीथ घालून घ्यायचे आणि तेलावर हे छान असे परतून घ्यायचे व आणि वर झाकण ठेवायचं आणि मस्तपैकी पाच मिनटं एक वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर हे व्यवस्थित असे ढवळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि नंतर मी आतमध्ये कांदा घालणार आहे. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर चार कोकम घातलेली आहेत आणि वर एक तांब्याभर पाणी ओतायचं आहे. आपल्याला आमटी बनवायची आहे त्यामुळे जरा पाणी जास्तच घालायचं. हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि इथे मी मालवणी मसाला घालणार आहे, एक चमचा भरून घातलेला आहे. हे सगळं घालून झाल्यानंतर व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुळीथ हे शिजत घालताना फोडणीवर पहिल्यांदा कुळीथच घालायचे, कारण कुळीथ हे शिजायला खूप जड असतात, वेळ लागतो शिजायला. तर इथे मी झाकण लावून घेते कुकरचं आणि आपल्याला कुकरला सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे एक मी तवा घेतलेला आहे, तव्यावर थोडं तेल घालायचं आहे आणि त्याच्यावर आपण कांदा घालणार आहोत. इथे मी दोन मोठे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत, हे मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा परतून परतून असं भाजल्यानंतर वर आपण खोबरं घालणार आहोत. कांद्याचा रंग असा बदलला पाहिजे, हा बघा असा रंग झाला पाहिजे. मग त्याच्यावर आपण खोबरं घालणार आहोत. तिथे मी पूर्ण एक वाटी भरून खोबरे घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला छान कांद्याबरोबर परतून परतून भाजून घ्यायचं आहे, त्याचा रंग चेंज झाला पाहिजे थोडासा. कांदा आणि खोबरं व्यवस्थित असं भाजल्यानंतर वर आपण कोथिंबीर घालणार आहोत. जर तुमच्याकडे देठ असतील कोथिंबीरीचे तर ते घातले तरी सुद्धा चालतील. आणि एकदा असं परतून घ्यायचं कोथिंबीर घातल्यानंतर आणि गॅस बंद करायचा आहे.
इथे मी कुकरच्या आठ शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर उघडायचा आहे आणि इथे आपले बघा कुळीथ मस्तपैकी शिजलेले आहेत, बघा तुम्ही बघू शकताय. इथे मी कांदा खोबऱ्याचे जे वाटण बनवलेलं ना ते मिक्सरमध्ये लावून हे ओतलेलं आहे. ह्याच्यातले थोडे कुळीथ जे शिजलेले आहेत ते पण मिक्सरमध्ये लावतात, पण मी इथे लावणार नाहीये कारण छान असे बुबुबुईत शिजलेले आहेत. व्यवस्थित शिजले तर लावायची गरज नाही.
इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेलावर लसूण घालून घ्यायची आहे.
तुम्ही लसूण कमी जास्त करू शकता, हे फोडणीसाठीच आहे. आणि मस्तपैकी लसणीच्या फोडणीवर ही सगळी कुळथाची आमटी ओतून घ्यायची आहे. आणि तुम्हाला आमटी किती प्रमाणात जाड पातळ हवी त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आतमध्ये. आता मी वर एक चमचा मालवणी मसाला घालते. मगाशी मी एक चमचा घातलेला, आता एक चमचा घातलाय. आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आणि ह्या सगळ्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. त्याच्यावर कोथिंबीर घालायची उकळी आल्यानंतर. अशा प्रकारे आपली कुळथाची आमटी किंवा कुळथाचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर पण खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतं असं पिऊ पण शकता. आजची जर का माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.